श्रीराम. आज विवाह संस्था या विषयासंबंधी आपण चर्चा करत आहोत. त्यामध्ये अग्नि हवन हा शब्द मी किंवा हा विषय मी निवडलेला आहे, त्याविषयी थोडक्यात बोलतो. हवनाच्या माध्यमातून आपण अग्नीला भोजन अर्पण करतो आणि ते भोजन ते देवतेपर्यंत पोहोचवते. यामध्ये आयुर्वेद आहे, पाऊस पडणे किंवा सृष्टीची व्यवस्थित हालचाल करणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या यज्ञाच्या माध्यमातून होत असतात. आज आपण कोरोनाच्या माध्यमातून जात आहोत. किटाणू मारण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी किंवा फवारणी आपण करत आहोत. पूर्वी हवन व्हायचं, हवनाच्या माध्यमातून बरेचसे किटाणू ह्या धुराच्या माध्यमातून मारले जायचे आणि तो प्रादुर्भाव आपल्यापर्यंत होण्यापर्यंत टाळला जायचा. म्हणून हवनाचे जास्त महत्व आहे. हवनाचा धूर जो आहे हे सगळीकडे शुद्धता पसरून अशुद्धता त्या ठिकाणी नष्ट करतो. पण हे हवन शास्त्रोक्त आणि श्रद्धेने केलेलं असावं. उगाच करायचं म्हणून करायचं असं नको व्हायला. हा धूर हवनाच्या माध्यमातून आकाशापर्यंत जातो आणि आकाशामध्ये ढगांमध्ये त्याचं मिलन झाल्याच्या नंतर पर्जन्य त्या ठिकाणी पाऊस खाली पडतो. तर ह्या संदर्भात एक श्लोक भगवद्गीतेमध्ये आलेला आहे पहा. अन्नाद भवति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. या ठिकाणी प्राणीमात्रांची उत्पत्ती ही अन्नापासून झालेली आहे आणि अन्न उत्पत्ती ही पावसामुळे होते. आणि पाऊस कशामुळे पडतो? तो पाऊस जो पडतो तो तुमच्या यज्ञाच्या माध्यमातून, यज्ञाची जी आहुती आहे त्या माध्यमातून हा पाऊस त्या ठिकाणी खाली पडत असतो आणि पुन्हा बाष्पीभवनाने तो पाऊस पुन्हा वर जाऊन अशी ही सृष्टीचक्र आहे ते चालू असतं. आज आपण हवनाचे जे प्रकार आहेत त्या प्रकाराविषयी बोलणार आहोत. त्याच्यामध्ये राष्ट्रप्रद हवन, जया हवन आणि अभ्यता हवन, लाजा हवन असे तीन प्रकार हवनाच्या माध्यमातून आपण घेतो. मग हे हवन विवाह कार्याच्या वेळेसच करावं, कारण ते उक्त स्थान आहे. वधूवरांना त्यावेळेला त्या आशीर्वादाची गरज असते, म्हणून त्या ठिकाणी करावं. आणि जर आपल्याला रिद्धी पाहिजे असेल तर तुम्ही निश्चितच हवन करा. हवन केल्याने काय होतं की सफलता आणि संपन्नता आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होते.
या राष्ट्रप्रद हवनामध्ये गंधर्व आणि अप्सरा अशा दोन शब्दांचा उल्लेख वारंवार त्या शब्दांमध्ये आलेला आहे. तर त्या गंधर्वाला आपण हवन अर्पण केल्याच्या नंतर त्या आहुतीच्या माध्यमातून देवतेचं नाव आहे, गंधर्वाचं नाव आहे आणि माझ्या मते त्या हवन अर्पण केल्याने आपल्याला काय प्राप्त होतं त्या प्रत्येक आहुतीमध्ये तो दिलेला उल्लेख असावा असं एक माझं मत आहे. वेळेचं बंधन असल्यामुळं मी मंत्र म्हणत नाही. आपल्याला थोडक्यात मला जे पटलं किंवा रुचलं, मला जे समजलं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. पहिल्या श्लोकाचं पहिले तर नवाहुती ही आहुती आहेच आहे. हवनाची आणि यज्ञाची आपण किती जरी स्तुती केली आणि किती जरी त्यावर बोललो तरी ते अपूर्णच राहणार, ते काही पूर्ण होणार नाही. पहिल्या मंत्राचं जे हवन आहे त्याचा अर्थ असा निघतो की सत्याला सहन करणारा, अविनश्वर स्थानांचा स्वामी अग्निगंधर्व, अग्निगंधर्व नावाचा पहिल्या मंत्रामध्ये उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर ह्या आहुतीमुळे आपल्याला सर्वांना आनंद मिळो, सगळ्यांचं कल्याण हो आणि अग्नी आपलं दुःख भक्षण करून सगळ्यांना आनंद प्राप्त करून देव असा अर्थ होतो. दुसऱ्या याच्यामध्ये सूर्यगंधर्व असा उल्लेख केलेला आहे. तर त्यापासून आपल्याला तेज संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला प्राप्त हो. यज्ञाद्वारे सगळ्यांना सुख प्राप्त हो. सूर्यकिरणाच्या द्वारे जसं मनुष्याचं शरीर सुदृढ आणि चांगलं राहतं तसं शरीर आम्हाला प्राप्त हो. पुढच्या श्लोकामध्ये वायुगंधर्वाचा उल्लेख आहे. त्या वायुगंधर्वाच्या आहुतीमुळं आपल्याला धनधान्याची भरभराटी हो आणि जलसंज्ञक म्हणजे पाणी सुद्धा आम्हाला प्राप्त हो. तर पाण्याचं महत्व आपल्याला पूर्वीपासूनच सांगितलेलं होतं. आज आपण पाण्याचा बऱ्याच ठिकाणी अपव्यय पाहतो, तर हे आपल्याला टाळलं पाहिजे. कालच एक बातमी मी अशी वाचली की कोणत्या तरी देशामध्ये एका शहराला पाणी देण्यासाठी त्यांच्याजवळ आता पाणी शिल्लक नाही. म्हणून पूर्वीपासूनच आपल्या धर्मामध्ये पाण्याची जपवणूक तुम्ही करा असं सांगितलेलं आहे. पुढच्या मंत्रामध्ये यज्ञसंज्ञक गंधर्वाचा उल्लेख केलेला आहे.
तर यापासून सगळ्या विश्वाला उत्पन्न करणारा, उत्पन्न विश्वाचे पालन करणारा असे मन संज्ञक गंधर्वाचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मग याद्वारे आपल्याला इष्ट साधना प्राप्त व्हावी. रेग यजु साम अशा प्रकारचे जे वेदांत संदर्भ आहे ते आम्हाला प्राप्त व्हावे आणि आम्ही ज्या ह्या आहुत्या दिलेल्या आहे या आहुती तुम्हाला अग्नीला प्राप्त व्हाव्या आणि ह्या योग्य आहुत्याच असाव्या अशी प्रार्थना ह्या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर जी आहुती आलेली आहे चित्तंच स्वाहा असं म्हणून जी आहुती आलेली आहे तर त्या आहुतीच्या माध्यमातून आम्हाला ज्ञानेंद्रियांची देवता आम्हाला प्रसन्न हो, कर्मेंद्रिय आणि कर्मेंद्रियाची देवता आम्हाला प्रसन्न हो, अपरोक्ष शिल्पज्ञान आम्हाला प्राप्त हो, शिल्पज्ञानाची जी देवता आहे ती आम्हाला प्रसन्न हो. त्यानंतर मन शकवरी, मनाची शक्ती आम्हाला प्राप्त हो, दर्श पौर्णिमासंच बृहच्च अशा प्रकारचे जे आहुती आहेत त्या आहुतींच्या माध्यमातून आम्हाला ती ती देवता प्रसन्न हो अशी प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. एक मंत्र जो आलेला आहे की ज्या मंत्राद्वारे इंद्राला हे हवन जया हवन करण्यासाठी ब्रह्माने सांगितलेलं होतं आणि या जया हवन करण्याच्या माध्यमातून ब्रह्माच्या माध्यमातून इंद्राला सुरसेनेचा विजय म्हणजे देवतेंच्या सेनेचा विजय करण्याची संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि देवतेंचा तो राजा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून जया संज्ञक जे आहे ती तुम्हाला यश कीर्ती प्राप्ती करून देणारे हवन आहे. त्यानंतर अभ्याता हवन विशिष्ट वेगवेगळ्या देवतेंसाठी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या देवतेंच्या नावाचा मी उल्लेख त्या ठिकाणी करतो की तुम्ही हे आव्हान केल्यामुळं त्या त्या देवतेंना ती आहुती त्या ठिकाणी प्राप्त होती. या ठिकाणी देवतेंचं नाव मी घेतो. अग्नी, इंद्र, यम, वायू, सूर्य, चंद्र, बृहस्पती, मित्र, वरुण, समुद्र, सोम, सविता, रुद्र, त्वष्टा, विष्णू, मरुत, परपितृपितामह अशा वेगवेगळ्या देवतेंच्या नावानी आहुती ह्या ठिकाणी ही अभ्याता हवनामध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. पुढच्या मंत्राचा त्यांनी अर्थ असं दिलाय की हे वधूवर जे तुम्हाला हवन करत आहे, तुमच्यासाठी आहुती जे देत आहेत, यांना तुम्ही दीर्घ आयुष्य प्राप्त करून द्या, त्यांच्या पुत्र पौत्र त्या ठिकाणी तुम्ही प्राप्त करून द्या अशी प्रार्थना त्या ठिकाणी केलेली आहे.
यानंतर आपण परममृत्यू अनुपरे हा एक मंत्र आहे. त्या मंत्राच्या द्वारे पत्नी जी आहे, वधू जी आहे, ही आपल्या पतीला आयु आरोग्यता प्राप्त व्हावी या उद्देशाने ती आहुती दिली जाते. त्यामध्ये पत्नी मागते की हे देवयान, हे मृत्यू, तू आमच्याकडे येण्यापेक्षा पितृमार्गाने दुसरीकडे तू निघून जा, आमच्याकडे तू पाहू नकोस आणि आमच्या वंश परंपरेला कोणत्याही प्रकारची बाधा तुझ्या माध्यमातून होऊ नको. आमची जी संतती आहे ती वीर त्या ठिकाणी निर्माण होऊ दे, त्याकरता आम्ही ही आहुती तुला अर्पण करत आहोत. किती सूक्ष्म अर्थ आहे की आपल्या परिवाराचा किंवा आपल्या वंशाचा विस्तार व्हावा ह्यासाठी स्त्रीने सुद्धा किती अट्टहासाने त्या ठिकाणी ती आहुती देऊन त्या प्रकारची माहिती त्या ठिकाणी तिने आपली संकल्पना म्हणा किंवा आपली इच्छा म्हणा तिने पूर्ण करून त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर लाजा हवनामध्ये लाह्या आणि शमीपत्र, शमीपत्र आयुष्यवर्धन करणार आहे. एक श्लोक आहे, शमी शमयते पापम शमी आयुष्यवर्धनम. म्हणून साळीच्या लाह्या आणि शमीपत्र अग्नीला अर्पण करताना पत्नी प्रार्थना करते की हे अग्निदेवता, माझ्या पतीचे आयुष्य हे आहे दीर्घायु हो, वृद्धिंगत हो, म्हणून मी ही तुला साळीच्या माध्यमातून आहुती ह्या ठिकाणी प्राप्त करीत आहे. अशा प्रकारे भरपूर विस्तृत आहे, वेळेचे बंधन आहे, त्यामुळे मी इथपर्यंतच बोलतो. भगवद्गीतेमध्ये अजून एक श्लोक त्या ठिकाणी आलेला आहे. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम. कर्म समुदायाची रचना वेदाच्या माध्यमातून झालेली आहे आणि वेद हा अविनाशी आहे. अविनाशी परमात्म्यापासून ते उत्पन्न झालेले आहे. याचा अर्थ सर्वव्यापी ब्रह्मच आहे आणि तो यज्ञाच्या माध्यमातून प्रतिष्ठित केलेला आहे, यज्ञाच्या माध्यमातून त्या ठिकाणी थांबवलेला आहे. म्हणून यज्ञ सर्वश्रेष्ठ आहे. यज्ञ हे वारंवार आपण केलेच पाहिजे. श्रीराम.